नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World. तर वाळवण सिरीज चालू आहे आणि वाळवण क्रमांक 10 वरती आपण पाहणार आहोत कुरडई. ही बऱ्याच जणांना खूप किचकट वाटते किंवा थोडंसं प्रमाण चुकल्यानंतर ती बिघडते सुद्धा. तर ही अचूक प्रमाणात आपण पाहणार आहोत आणि अगदी जे घरात आपण गहू वापरतो गव्हाचं दळण करण्यासाठी किंवा तुमच्या शेतातले गहू असतील तर त्याच गव्हापासून ही कुरडई आपण बनवणार आहोत. हा जो गहू आहे तो घरचा गहू आहे आणि त्याच गव्हापासून मी ही कुरडई बनवलेली आहे किंवा विकत आणलेली नाही आहे. खपली गहू खरं तर खूप उत्तम कुरडई करण्यासाठी, पण मी यावेळी घरच्याच गव्हापासून बनवणार आहे. तर हा आहे श्रीराम सुपरफास्ट गहू, जो घरच्याच शेतात पिकवलेला आहे. तर पाहूयात कृती. ही प्रोसेस खूप लांब आहे, त्याच्यामुळं प्रयत्न करेल संपूर्ण तुम्हाला डिटेलमधनी सांगण्याचा. तर अशा पद्धतीने गहू व्यवस्थित साफ करून घेतलेत आणि धुवून घेतलेत 2 ते 3 पाण्यामध्ये आणि दररोज सकाळी पाणी बदलायचे. सलग 3 दिवस हे गहू आपल्याला व्यवस्थित भिजून द्यायचेत. तीनही दिवस आपल्याला पाणी बदलायचं, त्याला फेस येतो तर तो फेससुद्धा बदलून काढायचा आहे. तिसऱ्याच दिवशी संध्याकाळी तुम्ही पाहत असाल तर अशा पद्धतीने चीक निघतो गव्हातनं. एवढा आपल्याला गहू भिजवायचा आहे. 3 दिवस किंवा 4 दिवसही कधी कधी लागू शकतात. गहू भिजवल्यानंतर तो डबा उन्हात ठेवायचा, जेणेकरून गहू पटकन भिजतील. आणि तिसऱ्या दिवशी संध्याकाळी किंवा चौथ्या दिवशी संध्याकाळी गहू अशा पद्धतीने वाटून घ्यायचे. अगदी बारीक त्याची पेस्ट नाही, पण मध्यम जाडसर असं हे वाटून घ्यायचं आहे. अगदीच बारीक त्याची पेस्ट नाही बनवायची, कारण अगदी बारीक पेस्ट बनवली तर ते गाळून घ्यायला खूप त्रास होतो. मध्यम भरडा निघाला की तो व्यवस्थित निघतो, फक्त चीक निघे इतपत आपल्याला तो वाटून घ्यायचा आहे. तशा पद्धतीने पाणी, चाळणी आणि मोठं एक असं भांडं, एक आपल्याला कॉटनची ओढणी लागेल किंवा कापड लागेल, अशा पद्धतीने तयारी करून घ्यायची. आणि हा जो चीक आहे तो व्यवस्थित सगळं एकदा मिक्स करून घ्यायचा. सगळं आपण मिक्सरला थोडा थोडा करून वाटून घेतला आहे आणि हे गाळून घेण्यापूर्वी अशा पद्धतीने सगळा मिक्स करायचा आहे व्यवस्थित. आणि मग आता हा गाळून घेऊयात. एक मोठ्या पातेल्याला ओढणी बांधून घेतली आहे आणि ही पुरणाची जी चाळण असते ती त्याच्यावरती धरायची, जेणेकरून काय होईल, एकाच वेळी आपलं दोनदा हे मिश्रण गाळून होईल. चाळणीमध्ये जाडसर असा याचा भरडा निघेल आणि खालच्या ओढणीवरती जे त्याच्यामधील थोडेफार कण येतात ती तांब आपल्याला व्यवस्थित काढायला मदत होईल आणि जास्त याला वेळ लागणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित खालच्या ओढणीवरती सुद्धा हात असे गरगर फिरवून हे काढून घ्यायचे. आणि ही जी तांब असते याला तांब म्हणतात, थोडे थोडे गव्हाचे असे कण राहतात त्याला तांब म्हणतात, ही सुद्धा काढून घ्यायचे. आणि जी चाळणीमध्ये आपण गहू वाटलेला आहे तो अशा पद्धतीने व्यवस्थित पिळून काढायचा, त्यातला चीक सगळा निघाला पाहिजे. व्यवस्थित असा गोळा करून घ्यायचा आहे, दाबून दाबून त्यातला सगळा चीक काढून घ्यायचा आहे आणि तो एका मोठ्या परातीमध्ये किंवा घमेल्यामध्ये ठेवायचा आहे. त्याला आपण परत एकदा पाण्याने व्यवस्थित धुणार आहोत.
त्याच्यामुळे अशा पद्धतीने व्यवस्थित आपला हा गाळून झाल्यानंतर खालच्या ओढणीवरचा सुद्धा चीक व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळा जो आपण गहू वाटून घेतलेला आहे ते मिश्रण सगळं अशाच पद्धतीने आपल्याला चीक व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. चीक गाळताना थोडीशी काळजी घ्यायची, हात चिकट होतात पण थोडंसं हाताला आधी तेल लावलं तर हा चिकटपणा नंतर लवकर निघून जातो. ही सुद्धा एक ट्रिक आहे ज्याच्यामुळे हात आपले नंतर चिकट चिकट राहणार नाहीत. तर अशाच पद्धतीने सगळ्या व्यवस्थित चीक गाळून घ्यायचा आहे. ओढणीमध्ये जी तांब येते राहते तीसुद्धा आधी काढून घ्यायची, जेणेकरून काय होईल आपण नेक्स्ट ज्यावेळेस पुन्हा गव्हाचं मिश्रण ओतू त्यावेळेस ओढणीला जास्त राहणार नाही आणि व्यवस्थित चीक गाळला जाईल. तर आपण हा जो गव्हाचा भरडा चाळणीमधला काढला होता तो एका मोठ्या भांड्यामध्ये घेतला आहे आणि त्याच्यामध्ये परत 2 ते 3 तांबे पाणी ओतून हा व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये असणारा चीक काढून घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला ही प्रोसेस रिपीट करायची. अशाच पद्धतीने गोळे त्याचे बनवून घ्यायचे आहेत. अगदी पिळून पिळून हा चीक काढून घ्यायचा आहे. हे पहा, याच्यामध्ये काहीही राहत नाही. सगळा चीक आपण आता असा धुवून घेतल्यानंतर पाणी तुम्हाला इथं व्हाईट दिसत असेल, असे गोळे बनवून बाजूला काढायचे. हा एकदा धुतला तरी पुरेसा होतो, नंतरच्या याच्यामध्ये जास्त काही राहत नाही. तर अशा पद्धतीने आपण सगळा एकत्र केला आहे, काढून घेतला आहे. आणि हे पहा, जो आपण पाणी ओतून चीक धुवून घेतला होता, तो भरडा धुवून घेतला होता, तो सगळा परत चाळणीने चाळून घ्यायचा आहे. आता इथं ह्या चाळणीमधला भरडा तुम्ही पाहत असाल तर एकदम असा रवाळ आहे आणि याला काहीच असं चिकटपणा राहिलेला नाही आहे, अगदीच असा खुल्ला खुल्ला आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला ओढणीवरती हे गाळून घ्यायचं आहे आणि येणारी तांब काढून टाकायची आहे. तर व्यवस्थित आपला हा चीक गाळून झाला आहे, तरीसुद्धा आपल्याला परत एकदा ओढणीवरती कॉटनच्या हा गाळून घ्यायचा आहे. आणि हा गाळून घेण्याआधी एकदा तो व्यवस्थित फिरून घ्यायचा आहे, कारण काय होतं हे पहा, तुम्हाला दिसत असेल तर खाली हा घरचा गहू आहे आणि खूप चिकट आहे. याची पोळी जरी बनवली ना, कशीही बनवा, नाही फाटत. तर अशा पद्धतीने परत एकदा हा गाळून घ्यायचा आहे. खूप चिकट गव्हाची ही कुरडई आहे खरं तर, याला थोडं पाण्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त होतं, ते कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं हे मी चीक शिजवताना सांगणारच आहे. तर परत एकदा आपण तिसऱ्यांदा खरं तर हा चीक अशा पद्धतीने व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. ज्या भांड्यामध्ये हा व्यवस्थित बसेल त्याच्यामध्ये गाळून घेतला आहे आणि हे रात्रभरासाठी असंच ठेवून दिले. तर दुसऱ्या दिवशी सकाळी पाहत असेल तर अशा पद्धतीने थोडासा फेस त्याच्यावरती आला आहे. तर वरती जो पाणी राहतं ते अशा पद्धतीने काढून घ्यायचं, सावकाश काढायचं, जेणेकरून आपला चीक त्या पाण्यामध्ये एकत्र होणार नाही आणि व्यवस्थित काढता येईल. हा फेस आधी काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला जे वरती जे चिकाचं पाणी राहतं ते सगळं काढून घ्यायचं आहे. हे पहा, आणि तुम्हाला असं वाटायला लागलं की चीक पाण्यासोबत वाहून चाललाय तर थोडंसं थांबायचं, 1 मिनिटभर थांबायचं, पाणी शांत होऊन द्यायचं आणि परत जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं वरचं पाणी काढून टाकायचं आहे. भांडं जे आहे ते जास्त हलवायचं नाही, जेणेकरून चीक आणि पाणी एकत्र होईल. जेवढं काढणं शक्य आहे तेवढं वरचं हे पाणी हळूहळू करत काढायचं, थोडासा वेळ लागतो पण हळूहळू काढायचं. हे पहा, चीक यायला लागलाय, थोडंसं 1 मिनिटभर थांबायचं आहे, शांत केलं पाणी आणि मग परत थोडीशी बारीक धार लावून हे पाणी काढून घेतलं आहे.
चिकावरचं हे पाणी काढताना जास्त गडबड करायची नाही, नाहीतर चीक आपला वाहून जाऊ शकतो आणि पाणी त्याच्यामध्ये जर कधी जास्त राहिलं तर आपला चीक तिथं फसू शकतो. कारण आपल्याला चिकाची एक कन्सिस्टन्सी पाहिजे असते, कारण जास्त पाणी नको असतं किंवा अगदीच घट्टसरही नको असतो. त्याच्यामुळे पाणी काढताना सावकाश काढायचं, जेवढं शक्य तेवढं काढायचं. हे पहा, अगदी डब्याला खाली ना चिकटून बसला आहे तो चीक आणि चमच्याने सुद्धा निघत नाही. शेवटी मी हाताने तो असा का एकजीव करून घेतला आहे. कन्सिस्टन्सी आपल्याला अशी पाहिजे, हे तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. अगदीच पातळ नाही आणि अगदीच घट्ट नाही, अशा पद्धतीने आपण चीक व्यवस्थित एकजीव करून घेतला आहे. आणि जेवढा चीक तेवढंच पाणी घ्यायचं, हे एक आयडियल मेजरमेंट आहे. पण हा घरचा गहू आहे आणि जरा चिकट आहे, त्याच्यामुळे मी काय केलं, जेवढा गहू जेवढा चीक निघाला आहे तेवढंच पाणी घेतलं आहे आणि सोबतच 2 ग्लास एक्स्ट्राचं पाणी आपण त्याच्यासोबतच उकळवून घेणार आहोत. आणि हे चीक शिजवण्यापूर्वी हे 2 ग्लास जे एक्स्ट्राचं पाणी घेतलं होतं ते परत काढून घेणार आहोत. जर चीक शिजवताना त्याची गरज वाटली तरच आपण हे पाणी त्याच्यामध्ये घालणार आहोत. उकळलेलं पाणी साईडला आपण हे 2 ग्लास एक्स्ट्रा जे घेतलं आहे ते काढून घेणार आहोत. तर हे पाक हे 2 ग्लास पाणी काढून घेतले, मीठ घेतले आणि जिरी घेतली, थंड पाणी आणि काढलेलं गरम पाणी. आणि हे आपण मोठ्या पातेल्यामध्ये आता पाणी व्यवस्थित उकळी येऊन घ्यायचे, चांगली कडक उकळी फुटली पाहिजे त्याला, आणि त्याच्यामध्ये मीठ घालून घेतले. अशा पद्धतीने सगळी तयारी झाल्यानंतर आपण आता चीक बनवायला घेऊयात. माझ्याकडे हा छोटासा रंदा आहे किंवा तुमच्याकडे लाटणं असेल त्यानेसुद्धा तुम्ही हा चीक व्यवस्थित हलवून घेऊ शकता. चीक हलवायला हे लाकडी असं उपकरण असेल तर थोडीशी मदत होते. तर बारीक धार लावत चीक टाक सोडायचा आहे त्या पातेल्यामध्ये आणि अशा पद्धतीने रंदा किंवा लाटणं जे काही तुमच्याकडे असेल त्यांनी अशा पद्धतीने चीक व्यवस्थित हटून घ्यायचं आहे. या स्टेजला गुटळ्या होऊन द्यायच्या नाहीत. जर ह्या गुटळ्या झाल्या इथे तर त्या मोडणं खूप अवघड होतं, त्याच्यामुळे थोडीशी काळजी घ्यायची. चीक बारीक धार करतच सोडायचं आहे आणि कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. हे पहा, इथेच निम्मा आपला चीक ओतून झाला आहे आणि इथेच घट्ट झालं आहे हे खूप. तर मी ते आत्ता या स्टेजलाच 1 ग्लास पाणी ओतून घेणार आहे, जेणेकरून आपलं व्यवस्थित चीक होईल. 1 ग्लास पाणी ओतून घेतलं आहे, 1 ग्लास तसंच आहे, म्हणजे जेवढं चीक तेवढं पाणी प्लस 1 ग्लास हे प्रमाण मला या गव्हासाठी लागलेलं आहे. हे सगळं एकजीव केल्यानंतर उरलेला जो अर्धा चीक होता तो सुद्धा व्यवस्थित घालून घेतला आहे. हे पहा, कदाचित तुमच्या गव्हाला पाणी एक्स्ट्रा लागणार नाही, हा घट्ट आहे आणि मी याच्या आधीही करून झाला होता, मला तेव्हाही पाणी एक्स्ट्राचं लागलं होतं, म्हणून मी आत्ताही आधीच पाणी उकळवून बाजूला काढून ठेवलं, जेणेकरून आपल्याला गडबडीमध्ये लगेच ते गरम पाणी ओतता येईल. हे पहा, व्यवस्थित आपला चीक असा घट्टसर झालेला आहे, पाण्याचं प्रमाणही अगदी परफेक्ट झालं आहे. जेवढा चीक तेवढं पाणी प्लस 1 ग्लास लागलेलं आहे.
तर कदाचित तुमचा जर गहू जास्त चिकट नसेल तर तुम्हाला जेवढं चीक आहे तेवढंच पाणी लागू शकतं, एक्स्ट्रा पाण्याची गरज पडणार नाही. तर हा घरचा गहू असल्यामुळे लागलेला आहे. तर या स्टेजला मी आता जिरी घालून घेतली आहे. काही जिरी पाण्यामध्ये उकळताना सुद्धा टाकू शकता, पण त्याला काय होतं, कुरडईला पिवळसर रंग येतो, म्हणून मी चीक अर्धा शिजत आल्यानंतर असं जिरी टाकून घेतलेली आहे. आणि आता व्यवस्थित चीक एकजीव झाल्यानंतर 2 ते 3 मिनटं व्यवस्थित तो हलवून हटून घेतला आणि एकजीव केला आहे आणि त्या रंद्याचं सगळं काढून घेतलं आणि त्याच्यावर झाकण ठेवली आहे. एक 2 ते 3 मिनटाची चांगली दणदणीत वाफ दिल्यानंतर परत तो अशा पद्धतीने हटून घ्यायचा आहे आणि जवळजवळ 20 ते 25 मिनटं आपल्याला चीक शिजायला लागतो. तर आणि चीक शिजला हे कसं ओळखायचं, तर खालनं असे फटफट असे फुगे फुटल्यासारखा आवाज येतो. दुसरी गोष्ट, पाण्याचा हात लावून चिकाला हात लावून पाहायचा, हाताला जर चीक चिकटत नसेल शिजला म्हणायचं. आणि अजून एक आहे, चीक हा ट्रान्सपरंट दिसला पाहिजे, पांढरा शुभ्र असा ट्रान्सपरंट चीक आरपार दिसेल अशा स्टेजला आला की आपला चीक शिजतो आणि त्याचा रंगही थोडासा पिवळसर व्हायला लागतो, म्हणजे आपला चीक व्यवस्थित शिजला. हा पाहिजे इथं व्यवस्थित ट्रान्सपरंटसुद्धा झाला आहे, हातालासुद्धा चिकटत नाही आणि छान असा शिजलेला आहे. याच्यानंतर परत व्यवस्थित रंद्याचं सगळं काढून घेणार आहे आणि व्यवस्थित एक 2 ते 3 मिनटं चांगली वाफ गॅस बारीक ठेवून वाफ देणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्या कुरडया घालून घेणार आहोत. तर चीक व्यवस्थित ट्रान्सपरंट शिजू द्यायचा आहे, खालनं त्याचे फुगे फुटल्यासारखा फटफट आवाज आला पाहिजे आणि त्याचा थोडासा रंग बदलला गेला पाहिजे, तेव्हा आपला चीक व्यवस्थित शिजतो. आणि ज्यावेळेस तुम्ही पाण्याचा हात लावून चीक घ्यायला जाता त्यावेळेस तो तुमच्या हाताला चिकटला नाही पाहिजे, म्हणजे चीक व्यवस्थित शिजला. हे पहा, इथं आता उन्हात आणलं आहे, व्यवस्थित चीक ट्रान्सपरंटसुद्धा दिसतोय, त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे, तर व्यवस्थित चीक आपला शिजलेला आहे. खाली अशी एक साडी किंवा शक्यतो बाजेवर घाला, माझ्याकडनं ही चूक झाली, खूप जास्त कडाक्याचं ऊन होतं आणि मी डायरेक्टली स्लॅबवरती अशा पद्धतीने साडी टाकून त्याच्या कुरडया टाकल्या आणि त्याच्यामुळे काय झालं नंतर स्लॅबची तर ताप भेटली आणि वरनं उन्हाची एवढी प्रचंड ताप त्या दिवशी होती की त्याच्यामुळे साखळ्या तुटायला लागल्या. आणि ज्यावेळेस मी पहिल्यांदा केला त्यावेळेस मी आधी थोडा वेळ घरात ठेवलं आणि दुपारनंतर उन्हात टाकलं. सध्या खूप जास्त ऊन आहे, त्याच्यामुळे डायरेक्टली कुरडई उन्हात टाकायला जाऊ नका, साखळ्या तुटण्याची शक्यता जास्त आहे. सेकंड टाईम मी ज्यावेळेस कुरडया केल्या त्यावेळेस माझ्या साखळ्या तुटलेल्या आहेत, त्याच्यामुळे डायरेक्टली स्लॅबवर टाकू नका, बाजेवर किंवा घरात थोडा वेळ सुकू द्या आणि त्याच्यानंतर उन्हामध्ये वाळवा. ही कुरडई मी फर्स्ट टाईम केलेली ती आहे, ती अजिबात कशी ठेवली तरी तुटत नाही, कशी तिला कॅरी केली तरी काही होत नाही. तर नक्की ही गोष्ट लक्षात ठेवा, डायरेक्ट स्लॅबवरती किंवा फरशीवरती कोणतेही वाळवण घालायला जाऊ नका. मी वाळवणाचे बरेचसे प्रकार आहे ना ते केल्यानंतर दुपारपर्यंत घरामध्ये सुकून दिले आणि दुपारनंतर मी ते उन्हात वाळवत घातलं, त्याच्यामुळे माझे एकही प्रकार फसला नाही. फक्त ह्या कुरडईच्या बाबतीत माझी चूक झाली, ती चूक तुम्ही बिलकुल करू नका. माझी जी चूक झाली ती मी तुम्हाला याच्यामध्ये त्याच्यासाठी सांगितले, डायरेक्ट तुमच्याकडनं सुद्धा ही चूक होऊ नये आणि तुमचा वाळवणाचा प्रकार फसू नये, तर माझी चूक मी याच्यासाठीच परत परत सांगितलेली आहे.
तर नक्की तुम्ही हे लक्षात ठेवा आणि तशा पद्धतीने कुरडया करा. वाळवणाचे वेगवेगळे प्रकार आपण करणारच आहोत. चुका झालेल्या त्यासुद्धा मी व्हिडिओमध्ये मेन्शन करत आहे. खरं तर ही गोष्ट कोणी सांगत नाही, पण मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी असणारा बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील आणि तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you for watching.